नावामध्ये खूप ताकद आहे आणि या नावाच्या ताकदीवरच आज अनेक महापुरुषांचे वारसदार त्यांच्या नाव आणि आडनावावरून आज समाजामध्ये टिकून आहेत आणि त्याची प्रतिष्ठाही ते घेत आहेत. खरं तर या महापुरुषांचे विचार आणि कार्य हे पुढं किती नेलं वारसदारांनी हा चिंतनाचा आणि संशोधनाचा विषय आहे. मात्र हे खरं आहे की आज बी अनेक महापुरुषांचे वारसदार त्यांच्या नावानं टिकून आहेत. छत्रपती शिवरायांचे वारसदार अगदी कोल्हापूरची गादी असो किंवा सातारची, आज त्यांच्या नावानं टिकून आहे. मात्र खरं तर लोकशाहीमध्ये सर्वांना लोकशाहीच्या राजकारणात येण्याची सर्वांना हक्क आहे आणि तसं प्रत्येकाचा तो राईट आहे. परंतु तरीही जे राजकारण आज गटातटात किंवा अगदी खालच्या थराला गेलेलं आहे, अशा राजकारणात खास करून महापुरुषांच्या वारसदारांनी उतरावं की नाही हाही आणखी एक संशोधनाचा विषय होऊ शकतो असं आम्हाला वाटतं. तरीही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांचे वारसदार आज त्यांच्या नावानं या समाजामध्ये प्रतिष्ठा धारण करून आहेत. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार केला तर ज्या महामानवानं किंवा या विश्वरत्नानं या समाजामध्ये जे दलित, पददलित आणि शोषित समाज होता त्यांचं प्रतिनिधित्व केलं, त्यांना आपले हक्क मिळवून दिले आणि या भारताचं संविधान लिहिलं, अतिशय या महापुरुषांचं एक वेगळं स्थान आहे. मात्र पुढं त्यांच्या वारसदारांनी, वैचारिक वारसदार असतील किंवा त्यांचे खरे वारसदार असतील, त्यांनी त्यांचा हा वारसा किती चालवला हाही एक आणखी संशोधनाचा विषय. भारतापुढं किंवा या देशाच्या जनतेपुढं नेहमीच हा प्रश्न नेहमी यासाठी येतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष पुढे चालून या देशातील सर्वच अशा घटकांना पूरक ठरावा यासाठी काढला. मात्र पुढं झालं काय, त्यांचा हा पक्ष वारसदार म्हणून घेणाऱ्या, मग वैचारिक असतील, वैचारिक वारसदार होते काही एक त्यांच्या विचार कार्याला पुढे नेणारे आणि काही त्यांचे खरे घरचे वारसदार होते. या दोघांनीही या पक्षाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडून आज 10, 12 ते 15 गटात हा पक्ष विभागला गेलेला आहे. आणि त्यामुळं पुढं तरी किमान या पक्षाचं काय झालं आपण बघतोय. विषय माझा हा आहे, याच एका गटाचं नेतृत्व करत आहेत प्रकाशजी आंबेडकर साहेब. खरं तर विषय याच्यासाठी घेतलेला आहे आज की याच प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्या ज्या आजच्या भूमिका आहेत, ज्यामुळे समाज संभ्रमित झालेला आहे, त्याच्यावर आज बोलणार आहोत. विषय आहे प्रकाशजी आंबेडकर यांच्या भूमिका. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहतात BBC Kaij Live. मित्रांनो, विषय घेण्याचं कारण आहे, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ज्या वारसदारांना मागं लागलेलं आहे त्यांच्याप्रती समाज आज बी आदर व्यक्त करतो आहे.
मी मगा म्हटलं की प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपले पक्ष चालवण्याचा आणि राजकारण करण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु ते करत असताना काही मूल्य जे असतात ते टिकवले आहेत का याचा सगळ्यांनीच विचार करणं गरजेचं आहे. विषय यासाठी मी घेतलेला आहे आज. आज प्रकाश आंबेडकरांचा मी सुद्धा एक चाहता होतो. होतो म्हणण्याची वेळ यासाठी आलेली आहे की मागच्या काही वर्षामध्ये त्यांच्या बदलत्या भूमिका या खूपच संभ्रमात टाकणाऱ्या आहेत. खरं तर वाटलं होतं की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या RPI या पक्षाच्या गटांचा विचार केला असता किमान एक नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर अर्थात प्रकाशजी आंबेडकर हे पुढं नेतील त्यांचा वारसा असं वाटत होतं, परंतु तसं झालं नाही. त्यांनी केवळ राजकारणाचा आणि सामाजिक ध्रुवीकरणाचा विचार करत, समाज आपल्याला कसा फक्त सत्तेत नेईल याचा विचार करत त्यांची बरीचशी गणितं चुकत गेली आणि ही गणितं जुळवता जुळवता त्यांच्या भूमिका बी चुकत गेल्या. आता गणितं कशी चुकत गेली बघूया. एक तर या लोकशाहीमध्ये देशाच्या कितीही मोठा कुणी समाज असला तरी एक समाज कधीही सत्तेत येऊ शकत नाही. त्या ठिकाणी जो आमचा दलित समाज आहे किंवा छोटा वर्ग, म्हणजे छोटा यासाठी म्हणतो की SC category आपण म्हणूया या ठिकाणी, त्या गटातले सगळेच जे काही आहे त्या संख्येच्या मानानं एकट्याच्या जीवावर कधीही सत्तेत येणं शक्य नाही. असं असताना निश्चितच सत्तेत जायचं आहे ना, आपल्या समाजाचं भलं करायचं आहे ना, या समाजाला काहीतरी राईट द्यायचेत ना, तर यासाठी सत्तेत जाण्यासाठी सुद्धा या देशातील लोकशाहीमध्ये तडजोडीशिवाय काहीही दुसरा पर्याय नाही. एकट्याच्या जीवावर, एकट्या समाजाच्या जीवावर तुम्ही सत्तेत जाऊ शकत नाही. अशा वेळी तुमची भूमिका निश्चितच या ठिकाणी सर्वसमावेशक असणं आवश्यक आहे. तुम्ही जर कोणत्या एका समाजाबद्दल बोलायला लागलात, मग तो मराठा समाज असो किंवा इतर कोणताही जो समाज स्वतःला फार ग्रेट समजतो, कुठल्याही समाजाला स्वतःच्या जीवावर लोकशाहीतल्या निवडणुका लढवता येणार नाहीत, हे त्रिकालाबाधित सत्य आहे, अजिबात नाहीत. मग अशा वेळी तुम्हाला गरज पडते ते सर्वसमावेशक समाजाची. अशा वेळी तुम्ही समाजात ध्रुवीकरण होईल असे विचार जर मांडत असाल तर तुम्ही कोणत्या आधारे गणित मांडत आहात हे विचार करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट तर जे आज या शोषित समाजाचं नेतृत्व आम्ही करतो असा दावा करतात त्यांनी खरंच नेतृत्व केलं आहे का? का त्यांनी सत्तेचा उपयोग केवळ समाजासाठी न करता, समाजाचा सामाजिक दर्जा न सुधारण्यासाठी न करता केवळ व्यक्तिगत आपला विकास आणि आपल्या कुटुंबाचा विकास करण्याइतपतच लक्ष दिलं आहे? हे कशामुळे म्हणावं लागतं? हेच ते माननीय आठवले साहेब आहेत ज्यांनी असं वाटत होतं की एक आक्रमक पवित्रा घेतलेला हा नेता कधीतरी या समाजाला खूप मोठा न्याय देऊन जाईल, पण आज सत्ता कुठंतरी सत्ता मिळवायचीच या तडजोडीमध्ये ते आज मनुवादी विचाराच्या कुशीत आराम करत बसलेले आहेत. काही त्यांना निवडणुका लढवायच्या गरजा पडत नाहीत आणि मनुवादी विचार बी त्यांना संरक्षण देत आहेत. तुम्ही काही करू नका, फक्त आवाज करू नका, गप्प बसा, तुम्हाला सगळं देतो. आणि आज त्यांची खासदारकी, त्यांचं मंत्रिपद सुरक्षित आहे. समाज पूर्णतः वाऱ्यावर आहे. समाज फक्त नावाला कोणी नाही म्हणून त्यांचं नेतृत्व स्वीकारून आज बी आहे, त्याला इलाज नाही आता, कारण का शेवटी नेता जे करेल तेच शेवटी आहे. इतर गटांचंही काय झालं आपण बघितलं. वेळोवेळी जे गट बाहेर पडले स्वतःच्या स्वार्थासाठी, प्रत्येकानं आपापले गट काढले. किती गट झाले हे या ठिकाणी सांगणं शक्य नाही, पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे असंख्य गट होऊन ते आज कुठंच आपल्याला दिसत नाहीत. वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं माननीय प्रकाशजी आंबेडकर अर्थात बाळासाहेब आंबेडकर यांनी एक आशेचा किरण दाखवला होता नक्कीच, पण सामाजिक ध्रुवीकरण जे होत गेलं त्याचा फटका त्यांना जो बसला त्याचा विचार करता तेही अयशस्वी झाले. मागच्या वेळेस त्यांना असं वाटलं होतं की कदाचित मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन आपण मुस्लिम आणि दलित समाज यांना बरोबर घेऊन किंवा बौद्ध नवबौद्ध सगळ्यांना घेऊन आपण गणित मांडू शकू, परंतु तो त्यांचा बेत अयशस्वी झाल्यानंतर त्यांनी MIM सारख्या पक्षालाही बाजूला केलं. त्यांना माहीत झालं की मुस्लिम समाज आपल्याला वोट करत नाही. त्याच्यानंतर त्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलाकडेही ते गेले. मनोज जरांगे पाटील कसे योग्य आहेत हे त्यांनी अनेक वेळा सांगितलं. ते कसे योग्य आहेत आणि त्यांना समर्थन आपण करत आहोत हे सांगण्यासाठी त्या विचारपीठावर ते गेले आणि ठोकून सांगितलं की मी आपल्यासोबत आहे. आणि आज तेच बाळासाहेब आंबेडकर OBC आरक्षण बचाव अंतर्गत आज मराठा समाज कसा चुकीचा आहे, मनोज जरांगे कसे चुकीचे आहेत हे सांगत आहेत. तर अशा वेळी नेमकी बाळासाहेब आंबेडकरांची कोणती भूमिका समाजानं स्वीकारायची हे कळत नाही. सगळ्यात मोठी गोष्ट, ठीक आहे, मनोज जरांगे पाटील एक सामान्य कार्यकर्ता आहे, तो बोलण्याच्या ओघात कुठल्या जातीवर बोलत असेल, कुठल्या ह्याच्यावर, तसं तर आमच्या माहितीप्रमाणे त्यांनी सध्या कुठल्या स्पेसिफिक जातीवर बोललेलं नाही. नेत्यावर जरूर बोलले, OBC नेत्यावर, पण जातीवर अजिबात एका जातीचा उल्लेख त्यांनी तिरस्कारानं कधीच केलेला नाही. जेव्हा की बाळासाहेब आंबेडकरांसारखा एक नेता जो समाजाची खूप मोठी आशा आहे आणि ज्या बहुजन समाजाला असं वाटत होतं की हा नेता कदाचित भविष्यातील एक आधार बनू शकतो, त्या नेत्यानं चक्क मराठा समाजावर टीका करून एका जातीवर, व्यक्तिगत जातीवर, आजपर्यंत कोणत्याच अशा नेत्यानं व्यक्तिगत जात, बाकीच्यांचं सोडून द्या, सामान्य लोक बोलतात, कुठेही कोणी जातीवर बोलत असतील ते सोडून देऊया, पण एक नेता म्हणून अमुक कुणबी आणि मराठा या समाजावर स्पेसिफिक बोलून जे त्यांनी आज समाजामध्ये संभ्रम निर्माण केला आहे त्यामुळं महाराष्ट्र चकित झालेला आहे. आम्हाला प्रश्न हा पडतो की नेमकं बाळासाहेब आंबेडकरांचं गणित आहे काय सत्ता स्थापन करण्याचं गणित आहे काय? कारण सत्तेशिवाय तर तुम्ही बदल करू शकणार नाही. सामाजिक दर्जा म्हणताय समाजाचा सुधारला पाहिजे, त्यासाठी किती तुम्ही अनुकूल आहात हे तर आम्हाला आता प्रश्न पडतो सगळ्या तुमच्या नेत्यांचा, कारण नेत्यानं कधीच समाजाकडे लक्ष दिलं नाही. आज तुम्ही स्वतःच्या समाजाच्या असंख्य समस्या, दलित समाजाच्या, बौद्ध समाजाच्या असंख्य समस्या आवासून बसलेल्या आहेत. केससारखा रिझर्व्ह कॉन्स्टिट्युएन्सी, केससारखी विधानसभा राखीव, मी बाकी महाराष्ट्रात सांगत नाही, केससारख्या ठिकाणी पिढ्यानपिढ्या अगदी गेली 46 वर्ष SC समाज किंवा दलित किंवा बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नाही. याच्यावर कधी आवाज उठवला का तुम्ही? याच्यावर कधीच आवाज उठवला या जातीयवादाला कधी गाडणार आहेत तुम्ही? मात्र आपण आज ठीक आहे, जरांगे पाटील एक आपल्या समाजाच्या, मराठा समाजाच्या, मी ती एक जात आहे मान्य करतो, पण शेवटी समाजाच्या हक्कासाठी, कारण प्रत्येकाला ते करावंच लागतं. प्रत्येक समाजाला आपापल्या हक्कासाठी आपापली लढाई लढावीच लागणार आहे भविष्यात बी, आज नाही भविष्यात सुद्धा. आणि जे हे म्हणतो ना आपण OBC वगैरे, त्याच्यातसुद्धा सगळ्या जातींना एक वेळ आली तर त्यांच्या व्यक्तिगत लढाई लढावाच लागणार आहेत. OBC त्यावेळेस बाजूला ठेवावं लागणार आहे 100%. आता फक्त काही स्वार्थी नेते OBC हा गठ्ठा एकत्र करण्याचा फक्त त्यांचा राजकीय हेतू आहे. खरं तर त्यांचा त्या समाजाचा विकास हा अजिबात नाही आहे. फक्त हे एक गठ्ठा मतदान OBCच्या नावाखाली आपल्याला मिळावं एवढाच त्यांचा मोठा हेतू आहे आणि यासाठी हे OBC या नावानं ओरडत आहेत. याच्यात फक्त 3 ते 4 जातीचेच नेते आहेत जे की OBCला खूप म्हणजे दुःख होतं त्यांना असं सांगणारे. OBC बांधवांना त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे. आणि कोण म्हणलं OBC बांचं आरक्षण जाऊ शकतं किंवा त्याच्यावर गदा आहे, संकट आहे, मला हेच कळत नाही. याचा अर्थ असा वाटतो कधी कधी यांचा विश्वास आहे का? अगदी प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानावर विश्वास आहे का? कारण हे संविधान कोणाचंही आरक्षण कोणालाही असंच जाऊ देत नाही आहे. शेवटी या संविधानात जे लिहिलेले ते होणार आहे. त्यावेळी तुम्ही धोका वगैरे हे कसे काय शब्द वापरू शकता? कोणी समाज रस्त्यावर आला म्हणून धोका होऊ शकणार नाही. याचा अर्थ असा आहे का की समाज मोठा रस्त्यावर आला की संविधान बदललं जाणार आहे? अजिबात असं होऊ शकणार नाही, आम्हाला खात्री आहे. कारण संविधान याच्यावर जितका तुमचा सगळ्यांचा तेवढा मराठा समाजाचा सुद्धा विश्वास आहे. त्यामुळं ठीक आहे, मागणी करणं प्रत्येकाचा हक्क आहे, ते मिळणं देणं हे शासन बघेल, परंतु OBC धोक्यात आहे असं म्हणणं अजिबात चुकीचं आहे. मला एक विचारायचं आहे बाळासाहेब आंबेडकरांना, ठीक आहे बाकी लोक म्हणत होते ठीक आहे त्या अज्ञानाचा विचार आम्ही नाही करणार, परंतु तुमच्या बोलण्याचा नक्कीच तुमच्या बोलण्याला अज्ञान नाही म्हणतायत. कारण कुणबी जो या संविधानानं OBC घटकामध्ये दिलेलं आरक्षण आहे आणि याच कुणबी नोंदी ज्या शासकीय पटलावर आहेत त्या मिळालेल्या आहेत मराठा समाजाला, बोगस असतील तर त्या जरूर बघाव्यात, नक्की त्याच्यावर आक्षेप घ्या, जरूर घ्या, बोगस असतील किंवा इतर, पण ज्या खऱ्या नोंदी आहेत आज बी शासनाच्या गॅजेटमध्ये आहेत, सगळीकडे आहेत किंवा या शासनाच्या रेकॉर्ड आधारेही सगळं मिळालेलं आहे, त्यालाच तुम्ही मान्य करत नाहीत. आणि जे कुणबी आज या महाराष्ट्रामध्ये ओबीसी क्षेत्रात आहेत, ठीक आहे, ते संख्येनं मराठा समाजातल्या किती लोकांना मिळेल ही वेगळी गोष्ट आहे, वेगळी गोष्ट आहे ते, परंतु ज्यांना मिळेल ते कुणबी नाहीत असं म्हणण्याचं धाडस तुम्ही करूच कसं काय शकता? अजिबात चुकीचं आहे तुमचं. कारण अशा जर गोष्टी केल्या तुम्ही आणि असं करून असं बोलून तुम्हाला वाटत असेल ओबीसीला आम्ही कुरवाळू, पण प्रकाशजी आंबेडकर साहेब ओबीसी कधीच तुमचा नाही आणि कधीच होणार नाही, कधीच होऊ शकत नाही. उलट मराठा समाजानं तरी दलित बौद्ध समाजाला जो आधार दिला तुम्ही विसरत असाल सगळे, परंतु आज जो आधार त्यांनी दिला तो इतर कुणीही दिलेला नाही. आणि कोण म्हणलं तुम्हाला ओबीसी समाज हा या मागच्या काळामध्ये किंवा ज्या वेळी ज्या समाजानं दलित आणि या शोषितांनी अस्पृश्यता उपभोगली त्यावेळेस ओबीसी समाज कुठं होता? मराठ्यांच्या सोबतच होता, विसरू नका. तुम्ही फार या ध्रुवीकरणामध्ये आपल्याला ओबीसीचं मत मिळेल असं समजू बी नका, कारण त्यावेळेस ओबीसीच्या कोणाच्याही घरामध्ये महार, मांग किंवा दलित आमचा जो समाज पीडित होता त्यावेळेस या कोणालाही प्रवेश नव्हता, हे लक्षात घ्या. इवन ते काय म्हणताय, अगदी आज जे SC कॅटेगरीमध्ये आहेत, नीट ऐका जरा, SC कॅटेगरीमध्ये जो आमचा चर्मकार बांधव आहे त्याच्या घरातसुद्धा महार आणि मांग यांना प्रवेश नव्हता, हे लक्षात ठेवा. मग कोणत्या आधारे तुम्ही ओबीसीचा म्हणजे एवढं कोणत्या आधारे नातं जोडता हे आम्हाला सांगा. ज्यांनी अगदी मराठा इतका किंवा त्यापेक्षा अधिक अंतर ठेवलं होतं या दलित आणि याच्यापासून, त्यांना तुम्ही म्हणजे त्यांच्या संघर्षासाठी निघालात, जरूर जा, पण अगोदर आपल्या समाजाच्या समस्या किती आहेत ते बघा. त्यांच्या समस्या न सोडवता आज मी सांगितलं केज विधानसभा मतदारसंघामध्ये समाजाला कधीच प्रतिनिधित्व मिळालं नाही, तुम्ही कधी आवाज उठवला नाही. आणि केजची नाही आहे, सगळ्या महाराष्ट्रातील रिझर्व्ह कॉन्स्टिट्यूशनमध्ये हीच अवस्था आहे. काय आवाज उठवला तुम्ही सांगा जरा. आणि आणखी एक गोष्ट मला सांगायची, मला प्रश्न विचारायचा आहे प्रकाशजी आंबेडकर आपल्याला, की ज्या फडणवीस साहेबांनी ओबीसी आमच्या BJPचा DNA आहे असं म्हटलंय, त्या ओबीसीशी तुमचं नातं जुळेल? तो ओबीसी तुम्हाला मतदान करेल असं वाटतंय? ज्यांचा DNA Bhajap म्हणजेच मनुवादी विचारसरणीचा आहे असं चक्क या महाराष्ट्राच्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जाहीररित्या जाहीर केलेलं आहे की ओबीसी आमचा DNA आहे, आमच्या विचार आणि पक्षांचा. तो ओबीसी बहुजन विकास किंवा वंचित बहुजन आघाडीला मतदान करेल किंवा सपोर्ट करेल अशा भ्रमात तुम्ही राहिलातच कसा, हा आमच्यासारख्या सामान्यांना पडलेला प्रश्न आहे. कदाचित आमचा विचार आम्हाला माहीत नाही किती योग्य अयोग्य, पण आम्हाला मात्र तुमच्याप्रती खूप आशा आहेत. कारण का की तुम्ही सामाजिक जिथं ऐक्य साधायचं होतं, भविष्यात हळूहळू होऊ लागलेलं होतं. मराठा समाज मोठ्या प्रमाणात, मराठा समाजाचा मोठा गट आहे आमच्यासारख्या वैचारिक लोकांचा, असं समजू नका. तुरळक फक्त वरच्या वर वर सर्वेक्षण करू नका मराठा समाजाचं. मराठा समाजामध्ये आम्ही खात्रीने सांगतो मोठा गट आहे छत्रपती शाहू महाराजांच्या विचार वंशावर चाललेला, त्यांना आम्ही मान्य आहे, कारण त्या विचारानं मोठा वर्ग आहे जो संभाजी ब्रिगेडसारखा असेल त्या रूपात परिवर्तित झालेला आणि अनेक लोक आहेत, कार्यकर्ता आहेत आज, त्यांनी नेहमीच दलित समाजाला जोडून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी सगळ्या समाजात सगळे लोक सारखे नसतात, कोणत्या समाजात नाही आहेत. आणि अगदी ती मग SC कॅटेगरीमध्ये सुद्धा अनेक लोक आज बी पारंपरिक पद्धतीनं मनुवादी विचारसरणीचं अवलोकन करतात किंवा ते अंगीकारतात. हे एवढंच आहे की टक्केवारी कमी आहे, प्रमाण कमी आहे, परंतु नाही असं म्हणू नका. म्हणून आमचं म्हणणं आहे, तुमचे विचार आज संभ्रमित करणारे ठरलेले आहेत. भविष्यात तुमच्यासारख्या नेत्यांनी खरं तर विचारपूर्वक पावलं टाकायला पाहिजेत. नेमकं आता आपल्याला कळेल विधानसभेमध्ये की आपण या बोललेल्या विधानाचा नेमका समाजमनावर काय परिणाम झाला आहे, कारण याच्यासाठी आपल्याला पूरक काहीतरी घडण्याच्या ऐवजी प्रतिकूल परिस्थिती बनण्याची अधिक शक्यता आहे. आजच्यासाठी एवढंच.